बॉलिवूडचा अभिनेता Sanjay Dutt लवकरच पाकिस्तानी क्रिकेटपटूच्या चित्रपटात दिसण्याची शक्यता आहे. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार पाकिस्तानचा माजी कर्णधार रमीज राजाने लवकरच चित्रपट बनवणार आहे. या चित्रपटासाठी त्याने Sanjay दत्तला विचारल्याचे समजले जाते. अद्यापर्यंत या बातमीला संजू बाबाने दुजोरा दिला नाही. तसेच याबाबत कोणतीही अधिकृत घोषणाही करण्यात आलेली नाही. रमीज राजाने पाकिस्तानी प्रसारमाध्यमांसमोर सदर बातमीची घोषणा केली. सदर घोषणा करताना आपला हा चित्रपट क्रिकेटच्या पार्श्वभूमीवर असल्याचे त्याने सांगितले. या चित्रपटात क्रिकेटच्या माध्यमातून दहशतवादाचा नायनाट केल्याचेही त्याने यावेळी सांगितले. 1992 साली इम्रान खानच्या कर्णधारपदाखाली रमीज राजाने वर्ल्ड कप खेळला होता. त्यावेळी या संघाने वर्ल्ड कपवर आपले नाव कोरले होते. दरम्यान या चित्रपटात बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफ आणि पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान यांच्याही मुख्य भूमिका असल्याचे म्हटले जात आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.